नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आम्ही तुळजापूरवरून निघालेलो आहोत. हॉटेल चेकआउट केल्यानंतर आम्ही निघालो आहोत अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की आम्ही हे सगळे जे देवदर्शन करणार आहोत ते फर्स्ट टाईम करणार आहोत आणि तेही मी माझ्या फॅमिलीला सोबत घेऊन निघालेली होती. साधारण ना तुळजापूर ते अक्कलकोट दीड दोन तासाचं अंतर आहे. तर आम्ही अक्कलकोटला पोहोचलो. ॲज युजल आम्हाला रूम बघायचीच होती, कारण आम्ही फर्स्ट टाईम आलेलो होतो त्याच्यामुळे. तर आम्ही ना भक्त निवास, yatri niwas ना असे निवास आहे तिथेही, जसे तुळजापूरला होते ना तसे, जसे तुळजापूरलाही फुल होते ना तसेच अक्कलकोटलाही फुल होते. कदाचित आता नाताळच्या सुट्ट्या वगैरे आहेत ना मुलांना, त्यामुळे सगळं फुल होतं. तर त्यांनी आम्हाला जनरल असं रूम होते ना, म्हणजे एका रूममध्ये चाळीस पन्नास जण झोपू शकतात असे. तर तिथे आम्ही नाही सांगितलं, कारण लहान मुलं होती आमच्यासोबत, टॉयलेटचा वगैरे प्रॉब्लेम होईल म्हणून आम्ही शेवटी फायनली बाहेरच हॉटेलमध्ये रूम बुक केलेला आहे. इथे बुकिंगसाठी गर्दी बघा किती आहे. तर आम्ही फायनली रूम बुक केलेली, सामान ठेवलं, फ्रेश झालो आणि स्वामींच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर इथे ना मी स्वामींना बेसनाचे लाडू आवडतात म्हणून मी बेसनाचा लाडू घेतलेला. आणि लकीली आम्हाला आठ ते नऊची आरती भेटणार होती, कारण त्यांनी अनाऊन्स केलं की आरतीला एक तास लागणार, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला हॉ मंदिरात घेतलेलं होतं. आम्हाला डाऊट होता की अन्वी राहील की नाही एक तास, तर मग अन्वीही मस्त राहिली, खूप छान वाटली स्वामींची आरती घ्यायला. परब्रह्म भगवान श्री swami samarth महाराज अक्कलकोटात वटवृक्षाखाली वास्तव्यात होते. तेथेच आज अक्कलकोटचे मुख्य मंदिर उभारण्यात आले आहे, जे तुम्ही पाहताय ते. त्या स्थळाची स्मृती जागृत करणारे प्रति अक्कलकोट या ठिकाणी आहे. श्री स्वामीचरित्र सारामृत वर्णन केल्याप्रमाणे भगवान श्री swami samarth महाराजांनी गोदालट यात्रेची सुरुवात श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून केली होती. त्यावेळेस त्यांचे वास्तव्य याच वडाच्या वृक्षाखाली असावे, याची साक्ष हा पुरातन वृक्ष देत आहे. या वटवृक्षाखाली छोटेसे मंदिर आहे. अतिशय सुंदर अशी भगवान श्री swami samarth महाराजांची मूर्ती आहे. तिला नमस्कार करून या वटवृक्षाला अकरा प्रदक्षिणा कराव्यात. प्रत्येक प्रदक्षिणेला वटवृक्षाच्या पारंब्यांना स्पर्श करून त्या आपल्या कपाळावर टेकवावे.
त्यात साक्षात श्री swami samarth महाराजांच्या चरणस्पर्शाची जाणीव होते. परब्रह्म भगवान श्री swami samarth महाराज नेहमी सांगायचे, माझे गाव दत्तनगर वटवृक्ष मूळ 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 मीच मूळ स्वरूपात या वटवृक्षाच्या रूपाने उभा आहे. ही प्रतिमा आहे ना, ती चाळीस हजार पंचमुखी रुद्राक्षाने बनवलेली आहे. तर छान असं दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर आल्यावर पहिलं खायला गेलो. पनीरची भाजी आणि रोटी मागवली आणि दाल खिचडी मागवली मुलांसाठी. तर खूपच थकलेलो होतो. तो प्रवास तुळजापूरलाही साधारण चार साडेचार तास लाईनीत होतो. स्वामींच्या कृपेने जास्त वेळ लागला नाही. तिथेही एक कमाल झाली, जिथे आमची लाईन म्हणजे मा आमची लाईन जिथपर्यंत होती ना तिथूनच तो गेट ओपन केला, त्याच्यामुळे जास्त वेळ लागला नाही. म्हणजे पहिलंच आरती झाल्या त्याला आम्हाला स्वामींचं दर्शन लगेच भेटलं. आणि आम्ही साधारण आरती झाल्यावर एक तासाची आरती होती, पंधरा मिनिटात आम्ही बाहेर आलो. तर दर्शन घेतल्यानंतर सगळ्यांना वाटायला मी प्रसाद घेतला आणि बाहेर येऊन हॉटेलमध्ये ऑर्डर देऊन खाल्लं आणि आम्ही तसेच हॉटेलवर आराम करण्यासाठी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी ॲक्च्युली ना रात्रभर पाऊस पड पडत होता. जिथे मी रूम घेतली ना तिथे बाजूचे गावकरी बोलत होते की पाहिलात म्हणजे अक्कलकोटला पाऊस पडलेला आहे. तर थंडी वाजत होती खूप. अर्णव आणि अन्वी रूमवर झोपलेले होते. अमोलला मी सांगितलं चला चहा पिऊन येऊ म्हणून हॉटेलच्या बाहेर आलो. हॉटेल लॉक केला रूम आणि आम्ही अद्रकचा मस्त असा गरम गरम चहाचा आस्वाद घेतलेला आहे. असं असं ना सारखं वाटत होतं की जाऊन स्वामींचं दर्शनच घ्यावं, कारण जावं तेव्हा गर्दी दिसत नव्हती, पण आम्ही बाहेर आल्यावर ना खूप मोठी अशी लाईन असायची, म्हणून आम्ही तिथे स्टे करायचं ठरवलेलंच. हे पा पाऊस किती पडला. मुलांसाठी खायला मी घरातूनच घेतलेलं होतं स्नॅक्समध्ये, ते घेतलं, बिस्किट वगैरे होता आणि परत एक कप चहा मी पार्सल घेतले. तर इथे स्वामींचं आमचं दर्शन झालेलं आहे घेऊन आणि आता हॉटेलवर जाऊन दोन्ही मुलांना आंघोळ घालून त्यांना खायला प्यायला देऊन आम्ही पुढचा प्रवास करणार आहोत श्री गुरुदेव दत्तांचं गाणगापूर. तर तिथेही आम्ही कुठे कुठे जाणार ना हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सोमवार. मी तुम्हाला सांगितलं आम्ही अक्कलकोट, गाणगापूर आणि तुळजापूर करणार आहोत. तुळजापूरचं दर्शन झालेलं आहे, अक्कलकोट स्वामींचंही दर्शन झालेलं आहे छान. आता आम्ही निघालो आहोत गाणगापूरला. पोरं झोपलेली आहेत म्हणून थोडा आरामातच. तर मी इथून काय रूटने गेली, कसं प्रवास केलेला आहे ना, सगळं व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, तर ती व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथून आम्ही निघालो आहोत गाणगापूरला जायला, पण जसं निघालो ना तसा पाऊस सुरू झाला, त्याच्यामुळे परत आम्ही बाहेर रूमवर आलो, बॅगा ठेवल्या आणि थोडा वेळ पाऊस थांबायची वाट बघत होतो. हे पाहू शकता तुम्ही, पाऊस पडल्यामुळे ना खूपच थंडावा असा आलेला होता. फायनली पाऊस थांबला. आता हा रूमलाही आम्ही बाय बाय केला, चेकआउट केलेला आहे आता आम्ही, आणि आता आम्ही निघणार आहोत गाणगापूरला जाण्यासाठी. माणसाने दुःख करणे अथवा न करणे हा मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिले आहे तो प्रत्यक्ष दुःखने भोगीत असतानाही आनंदात राहू शकतो. ज्याला नामाचे प्रेम आहे, ज्याला शरीराच्या कोणत्याही अवस्थेत आनंदाचा लाभ होतो, भगवंतासाठी एकच दान खरे आहे आणि ते म्हणजे आत्मज्ञान होय. सतत भगवंताच्या नामात राहून देह देहाची विस्मृती होणे हा आत्मदानाचा प्रकार आहे. म्हणूनच ध्यान एकाग्रता करण्यासाठी नामजप आवश्यक आहे. त्यासाठी बोलतात ना की swami samarth एकशे आठ वेळा जप रोज केला ना तर खूप छान अनुभव येतो. तर फायनली आम्ही बाहेर पडलोच, पाऊस कमी झालेला आहे, कमी नाही स्टॉपच झालेला होता, त्याच्यामुळे आम्ही निघालो आहोत. ॲक्च्युली ना बॅग ठेवली आणि आम्ही परत तिथे काहीतरी खायला म्हटलं मुलांना इडली डोसा किंवा उत्तप्पा वगैरे खायला घेऊ, कारण थंडावा खूपच वाढलेला होता आणि आम्हाला बाराला रूम सोडायची होती. तरीही आम्ही म्हटलं जशी गाडी मिळेल ना गाणगापूरला जायला तशी पटकन बुक करून टाकू. तर आम्ही आधी गेलो, मुलांनाही खायला प्यायला दिलं. हे पाहू शकता तुम्ही रस्ता किती ओला झालेला आहे, म्हणजे ह्याचा अर्थ केवढा पाऊस पडला असेल इथे. तर मस्तपैकी असा थंडावा होता, परत चहा प्यायची इच्छा झालेली.
इथे ना तुम्हाला साऊथ इंडियन फूडच मिळेल जास्त, म्हणजे पुरी भाजी तर फेमस आहेच आणि साऊथ इंडियन म्हणजे इडली, मेंदूवडा, मसाला डोसा, ओनियन उत्तप्पा वगैरे असं. आणि थोडं खाण्यासाठी पण हलकं आहे म्हणून आम्ही तेच ऑर्डर करणार आहोत मुलांनाही. मुलं म्हणजे अन्वीही माझं सगळं खाते, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. ते इथे ना आम्ही उडपी हॉटेल आहे, नेहा उडपी हॉटेल्स, मठाच्या अगदी बाजूलाच आहे. तर तिथे ना गर्दीच होती जाम, तर आम्ही बघितलं कुठे बसायला मिळते का. हे पहा पाणी किती भरले हॉटेलच्या बाहेर बाहेरच्या साईडला. तर अर्णव आणि अमोलनी ओनियन उत्तप्पा मागितलेला, अन्वीसाठी प्लेन डोसा मागितलेला आणि मी माझ्यासाठी मेंदूवडा मागवलेला. तर हे सगळं खाऊन झाल्यानंतर आम्हाला राहिलेली फक्त इडलीची टेस्ट करायची, म्हणून मी परत इडली एक प्लेट मागवली आणि तीही आम्ही खाल्लेली आहे. एक नंबर टेस्ट होती, कारण हे जी हे हॉटेलमध्ये ना बनवणारेही साऊथ इंडियन लोकं होती, त्याच्यामुळे सांबार चटणी अप्रतिम होती. कधी तुम्ही गेलात तर नेहा उडपी हॉटेल लक्षात ठेवा. तिथेच मस्त परत मी चहा घेतलेला आहे. तुम्ही गर्दी पाहू शकता चहा प्यायला किती आहे, कारण ना मस्त पाऊस पडला आहे, क्लायमेट एकदम थंड होतं, त्याच्यामुळे साधारण चौथा चहा असेल माझा हा. परत चहा प्यायलेला आहोत. आणि ते स्वामींचं मठ आहे बाजूलाच, तिथे गर्दी पाहू शकता सकाळीच. तर इथे आहे स्वामींची मी दर्शन घेतलेलं आहे, छान आम्ही एकत्र फोटो काढलेले आहेत आणि आता आम्ही निघणार आहोत फायनली गाणगापूरला जायला. तर इथे स्वामींचा निरोप घेतला आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तो व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा ह्याचे पुढचे व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर. अक्कलकोटचं दर्शन झालेलं आहे तेही तुम्हाला दाखवलं, तुळजापूरचं दर्शन झालेलं आहे तेही तुम्हाला दाखवलेलं. रूमची प्राईस सांगितलेली आहे, ट्रॅक्सचं साधारण शंभर दीडशे रुपये प्रति माणसाला घेतातच आहे ट्रॅक्सचा प्रवास तुळजापूरवरून अक्कलकोट आणि अक्कलकोटवरून आता गाणगापूरला पण आम्ही ट्रॅक्सनेच जाणार आहोत. तर सगळ्यांना श्री swami samarth. बाय.